नमस्कार मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यामध्ये इकोकेन शुगर्स या कारखान्याने तीन हजार पाचशे रुपये भाव हा दोन हजार पंचवीस सव्वीस या ऊस गाळप हंगामातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाला देण्यात आलेला आहे. पाच लाख ऊस गाळपाचे उद्दिष्ट ठेवून हा कारखाना पहिला हप्ता हा चौतीसशे रुपये काढणार असून शंभर रुपये हा दिवाळीच्या सणासाठी म्हणजेच एकूण पस्तीसशे रुपये हे शेतकऱ्यांना त्यांच्या ऊसाच्या बिलापोटी देण्यासाठी वचनबद्ध असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. या कारखान्याकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेने मात्र छत्तीसशे रुपये प्रतिटन दर मिळावा यासाठी आंदोलन केलं होतं आणि मागणी केली होती. मात्र प्रत्यक्षात पस्तीसशे रुपये भाव हा जाहीर करून एक तोडगा काढण्याचा प्रयत्न कारखान्याच्या माध्यमातून आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून झालेला दिसतोय. तर दुसरा कारखाना म्हणजे भैरवनाथ शुगर कारखाना, म्हणजेच धाराशिव जिल्ह्यातील भैरवनाथ शुगर्सचे जवळजवळ चार कारखाने आहेत. यामध्ये तेरणा सहकारी साखर कारखाना, शिवशक्ती सहकारी साखर कारखाना, सोनारी सहकारी कारखाना आणि इंदापूरचा नरसिंह सहकारी कारखाना, जो अद्याप चालू झालेला नाही, पण आता चार आठ दिवसात चालू होण्याची शक्यता आहे, कारण बॉयलर प्रदीपन झालं आहे आणि मोळी पूजन कधीही होऊ शकतं. या कारखान्याने अठ्ठावीसशे रुपये ही पहिली उचल देण्याचे जाहीर करण्यात आलेले आहे. मा माजी आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली भैरवनाथ शुगर्स हे काम करीत असून चेअरमन अनिल सावंत आणि व्हाईस चेअरमन विक्रम सावंत या चारी कारखान्याचे व्यवहार पाहत असतात. तर हे दोन्ही कारखाने म्हणजे एक कोल्हापूरचा आणि दुसरा धाराशिवचे धाराशिवचे काही कारखाने, असे दोन्ही कारखान्याने आता भाव जाहीर केलेला असून कोल्हापूरच्या कारखान्याने पस्तीसशे रुपये भाव, इकोकेन शुगर्सने पस्तीसशे रुपये भाव जाहीर केलेला आहे आणि भैरवनाथ समूह जे धाराशिव जिल्ह्यात जे आहेत ते कारखान्यांनी अठ्ठावीसशे रुपये पहिली उचल ही जाहीर केलेली असल्याने शेतकऱ्यांना भाव हा माहीत झालेला आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणजे कारखान्याचे जे व्हिडिओ असतात किंवा ऊसाचे जे व्हिडिओ असतात त्या कारखान्याच्या माध्यमातून आपण दोन कारखान्याचे किंवा दोन उद्योग समूहाचे अपडेट घेत आहोत. तर आज हे दोन अपडेट झालेले आहेत. तर पुन्हा भेटूया नवीन अपडेट आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.